लुसलुसीत कुरकुरीत पौष्टिक असा डोसा पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल ना? चला तर मग आजची डिश पाहूया. सर्वात पहिला मी एक वाटी तांदूळ घेतले. त्यानंतर घरामध्ये उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेतले. त्यानंतर मी सर्व प्रकारच्या डाळी भिजत घातल्यानंतर त्यातील थोड्या प्रमाणात पाणी काढून घेतले, सगळे पाणी काढून घेतले नाही. आता हे सर्व काही मी मिक्सरला लावणार आहे. आता मिक्सरचे भांडे घेतले. त्यानंतर हे सर्व मिश्रण मी आता यामध्ये टाकणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी त्यामध्ये टाकून घेत आहे आणि जास्त टाकणार नाही. अशा प्रकारे आपले लोणीसारखे बॅटर तयार झालेले आहे. त्यानंतर मी आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. आता खायचा सोडा टाकत आहे, जेणेकरून आपला डोसा स्पंजी होईल. त्यानंतर मी आता साखर टाकून घेत आहे. साखर टाकल्याने त्याला खूप छान अशी गोडसर अशी चव येईल. आता मी पूर्णपणे हलवून घेत आहे. आता आपले बॅटर हे डोशासाठी तयार झालेले आहे. आता मी डोसा पॅन घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडत आहे मी, जेणेकरून आपला डोसा चिटकू नये. हा चिटक चिटकणार तर नाही. आता मी हे बॅटरमध्ये टाकून घेत आहे, जेणेकरून आपला डोसा छान असा तयार होईल. हळूवार मी त्याला आकार देत आहे. डोशाला आकार देऊन झालेला आहे. थोडंसं तेल शिंपडून घेत आहे मी त्यावर, जेणेकरून ते थोडंसं क्रिस्पी लागेल आपल्याला. आता मी डोसा पलटी करून घेत आहे. मागची बाजू भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे त्याला. पाहताच डोसा खाऊ वाटत आहे.
अशा प्रकारे आपला हा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. धन्यवाद.